नमस्कार, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा, विषय गणित आणि आजचा घटक आहे सरळ व्याज भाग सहा. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण सरळ व्याज कसं काढायचं याची आपण मागच्या पाच भागांमध्ये आपण माहिती घेतलेली आहे. तर आता सरळ व्याजावरून आपल्याला मुद्दलाची रास किती होईल हे आपल्याला कशा पद्धतीने काढायचं ते आजच्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्क्रीनवरती जो प्रश्न आहे तो पाहूया. तर प्रश्न काय सांगतोय की बारा हजार रुपये मुद्दलाची तीन वर्षांची दसा दशे नऊ दराने रास किती होईल. आता रास म्हणजेच काय, तर रास म्हणजेच मुद्दल आणि येणारं जे व्याज आहे त्यांची बेरीज म्हणजेच आपल्याला ती रास आहे. तर मित्रांनो, आपण पहिल्यांदा सरळ व्याज काढायला पाहिजे. तर सरळ व्याज आपण आधी काढून घेऊया. सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले शंभर बरोबर. मुद्दल आहे बारा हजार रुपये गुणिले दर आहे नऊ गुणिले क म्हणजेच काळ आहे तीन छेद शंभर. ओके, तर या ठिकाणी हे झिरो जाणार आहेत, त्यामुळे वरती उरले आता एकशे वीस गुणिले नऊ गुणिले तीन. आता इथे यांचा आपण गुणाकार जर करून घेतला तर याचा गुणाकार या ठिकाणी आपल्याला जो मिळणार आहे तो गुणाकार या ठिकाणी असा असणार आहे. तर पहा बघू, आपण सोपं करण्याचा प्रयत्न करूया. सुरुवातीला आधी आपण यांचा गुणाकार करू. एकशे वीस गुणिले तीन तीनशे साठ त्या ठिकाणी उत्तर येते, गुणिले नऊ, तीनशे साठ गुणिले नऊ याचा जर आपण गुणाकार केला तर तो या ठिकाणी गुणाकार आपल्याला जो मिळतो तो असा आहे, या ठिकाणी तीन हजार दोनशे चाळीस. तर तीन हजार दोनशे चाळीस हे ही जी संख्या आहे ही संख्या म्हणजेच काय आहे, तर बारा हजार रुपये मुद्दलाची तीन वर्षाची नऊ दराने सरळ व्याजाची रक्कम आहे. ठीक आहे, आता ही सरळ व्याजाची रक्कम आपल्याला मिळालेली आहे. याच्यावरून आपल्याला रास काढायची आहे. रास काढण्याचं सूत्र सोपं आहे. रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. तर या ठिकाणी मुद्दल मित्रांनो आहे बारा हजार रुपये अधिक व्याज आहे तीन हजार दोनशे चाळीस. म्हणजेच आपण याचं जर आपण बेरीज केली तर आपल्याला त्या ठिकाणी त्याचं जे उत्तर आहे ते उत्तर देखील आपल्याला मिळणार आहे आणि ते आहे या ठिकाणी पंधरा हजार दोनशे चाळीस. म्हणजेच बारा हजार रुपये मुद्दलाची तीन वर्षांची द सा दशे दर नऊ दराने जी होणारी रास आहे ती रास आहे पंधरा हजार दोनशे चाळीस. म्हणून याचं जे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आहे. म्हणून दुसऱ्या क्रमांकाचं वर्तुळ मित्रांनो आपल्याला रंगवायचं आहे. आपल्याला हे उदाहरण लक्षात आलेलं असेलच. तर याच्यावरून आणखी एक पुढचं उदाहरण आपण याच्यासारखंच पुढचं एक उदाहरण आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. पुढचं उदाहरण आपण पाहूया. तर मित्रांनो पुढचं उदाहरण बघा आहे. काय उदाहरण आहे? राजूने एका बँकेकडून एक वस्तू खरेदी करण्यासाठी अकरा हजार रुपये दोन वर्षांसाठी दसा दशे सात दराने विकत घेतले किंवा कर्जाऊ घेतले, तर दोन वर्षानंतर बँकेला किती रुपये परत करेल? म्हणजे आपल्याला बँकेला तो मुद्दल आणि सरळ व्याज अशा प्रकारे दोन्ही रकमा तो पूर्ण देणार आहे. म्हणजेच सरळ व्याज आणि मुद्दल ही जी रक्कम जी मिळून तयार होते ती रास होते. म्हणून आता आपल्याला रास काढायची आहे याही उदाहरणामध्ये. ही बँकेला परत करणारी रक्कम आपल्याला काढायची आहे. तर पुन्हा आपण सरळ व्याज काढून घेऊया. सरळ व्याज काढायला आपण मागच्या उदाहरणामध्ये शिकलेलो आहोत. म गुणिले द गुणिले क छेद शंभर, अकरा हजार गुणिले दर आहे सात गुणिले वर्ष आहे दोन छेद शंभर. तर हे दोन शून्य गेले, राहिले एकशे दहा गुणिले सात गुणिले दोन. या दोघांचा गुणाकार केला तर येतो सातशे सत्तर गुणिले दोन. याचा जर आपण गुणाकार केला तर तो आपल्याला मिळणार आहे एक हजार पाचशे चाळीस. आता आपल्याला रास काढायची आहे. पुन्हा रास बरोबर मुद्दल अधिक सरळ व्याज. आता मुद्दल मित्रांनो या ठिकाणी आहे अकरा हजार रुपये अधिक सरळ व्याज आहे पंधराशे चाळीस. आता याची जर आपण बेरीज केली तर आपल्याला बेरीज केल्यानंतर आपल्या लक्षात येईल, बघा बरं किती येते, शून्य शून्य चार चार पाच पाच एक आणि एक दोन एक, म्हणजे उत्तर या ठिकाणी येत आहे बारा हजार पाचशे चाळीस. तर बारा हजार पाचशे चाळीस हे काय आहे? रास आहे आणि पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं अचूक उत्तर मित्रांनो आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपण या आजच्या व्हिडिओच्या सहाव्या भागामध्ये रास कशा पद्धतीने पद्धतीने काढायची आहे तर ती आपण शिकलेलो आहोत. ठीक आहे. तर यासारखीच आणखी काही आपण उदाहरणं ही सोडवायची आहेत सराव संचामधून वगैरे आणि याचा सराव करायचा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सहभागी झालात त्याबद्दल आपण आम्ही धन्यवाद देतो आणि यानंतर आपली भेट पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद.